आता मी करमाळा तालुक्यात आलोय आणि करमाळा तालुक्यामध्ये जाधव परिवार, जे की अनेक असे पहलवान होऊन गेल्यात आणि विद्यमान पहलवान आहेत. अपसर तात्या जाधव सगळे कुस्ती शौकीनांना माहीतच आहे, कुस्ती क्षेत्रात प्रत्येक मान्यवर ओळखतंय, कारण डबल महाराष्ट्र चॅम्पियन आहे. त्यावेळेसच्या कुस्त्या त्यांच्या बरेचशा अशा आहेत की मातब्बर पहलवानावर त्यांनी, जे की ओपनचे पहलवान, चर्चेतील पहलवान होते, त्यांच्यावर विजय मिळवला आहे. आज त्यांच्या घरी आलो, कुस्ती क्षेत्राविषयी आपण जाणून घेणार आहोत. बरेचसे त्यांचे बक्षीस आहेत या ठिकाणी, फोटो आहेत आणि ते स्वतः या ठिकाणी आहेत. तालीम पण बांधलेली आहे, ती तालीम पण बघणार आहोत. त्याच्या अगोदर कुस्ती क्षेत्राबद्दल जाणून घेऊया या. आता घरी आल्यानंतर बघू शकतो आपण पहलवानांची खरी संपत्ती. हे सगळे फोटो जे आहेत, आठवणी आहेत पहलवानांच्या आहेत. इकडं पण आहेत फोटो आणि वस्ताद तर आहेत, पहलवान आपल्या सोबत आहेत. वस्ताद नमस्कार.
नमस्कार.
तर हे सगळे फोटो आहेत, त्यांच्याकडनंच जाणून घेऊया आपण. वस्ताद थोडे. वस्ताद, आता या ठिकाणी बरेचसे फोटो आहेत, आपल्या प्रेक्षकांना थोडे याच्याबद्दल माहिती सांगा. ठिकाणी कोणाकोणासोबत कधीच्या कुस्त्या काय आहे ते सांगा. कोपऱ्यापासून सांगा कधीपासून तिथून सुरुवात.
ही इंदापूरला महाराष्ट्र सामने झालते. इंदापूरला महाराष्ट्र सामने झालते तेव्हा ती संतोष संतो काय संदीप वाळकुंजे.
बरं बरं
संदीप वाळकुंजे ह्यांना फायनलला मी हरवलं होतं. तेव्हा मी महाराष्ट्र चॅम्पियन झालो 74 किलो.
बर बर हा हा हा
84 किलो. असे बरेच कुस्त्या आहेत आता ही ही सामन्यातल्या कुस्त्या.
यात चांगले फोटो जे आहेत, म्हणजे चांगल्या कुस्त्या कुठल्या आहेत, म्हणजे तुम्हाला चांगल्या पहलवानावर विजय मिळवला?
सचिन गुटकुलेला हरवलं.
कुठे आहे आता हे फोटो वगैरे?
सचिन गुटकुले हो का, हे चित मारलं, हे सचिन गुटकुले.
हा, यो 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 हा.
सचिन गुटकुले हा. ही संदीप वाळकुंजे.
बर बर हा हा हा
चित मारले समजे ही पहिलं. हो का, ही ती बरेचसे पहिलं होते त्या टायमाचे. आता काय पोरं कोण ती भरती झाली, कोण
आता इथं पण बरेचसे फोटो आहेत. हा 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 हे कोणाचे आहेत पहलवान?
ही नंदू अब्दारला. ही नंदू अब्दार तो आमच्या लहानच होता, पण त्या संग एकदा कुस्ती झाली. ती ह्याला पाडलं तिथं आपला तो महान भारत केसरी संतोष येताळ. ही संतोष येताळ बर कुस्ती झाली आहे.
बर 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 हा हा हा
ही संतोष येताळ. वरती आसाम मधला बारशीत कुस्ती झाली ती.
हा हा हा
मातोश्री केसरीला ते आसाम अहमद बरं. ही लातूर केसरी झालतो त्यावेळेच आहे.
बर बर
फोटो इथे लातूर केसरी झाला.
कोणाची होती कुस्ती फायनलला सोबत?
चंदू काळेला हरवलं होतं.
बर बर
मारुती माळे, चंदू काळे, ही म्हणजे अशीच कुस्ती आलते भरपूर, त्यांच्या बरोबर झाल्या होत्या कुस्ती.
आता संतोष वेताळ आबांचे हे फोटो आहे. आबांबद्दल काय, कुस्ती कशी होती त्यांची? कारण
चांगले पैलवान होते ते बी, पण असेच ती राहायचे कोल्हापूरला. मी तेव्हा हा, ती गंगावेसला होते आणि मी होतो अकलूजला दत्ता वाघमारे कुशी.
गंगावेसला होते का?
तेव्हा आमची ती शिवनेरी मैदान झाली कुस्ती. एक अर्धा तास कुस्ती झाली चांगली आमची.
आता या ठिकाणी बघायचं गेलं तर तुम्ही राजकारणात पण सक्रिय दिसताय आणि या ठिकाणी फोटो पण बघायला मिळतात. पंतप्रधान साहेबां, नरेंद्र मोदी साहेबांसोबत पण आहे फोटो आणि इथं माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत पण फोटो आहे. पहलवानकी आणि राजकारण हे असं कसं, म्हणजे तुम्हाला राजकारणात कसं आलात पहलवानकी?
म्हणजे आमचे मित्र आहेत गणेश भाऊ चिवटे, ते नगरसेवक आहेत आणि ती राजकारणात सक्रिय असतात आणि आपल्या वेळोवेळी प्रत्येक पैलवानाला ती मदत करतात.
करतात.
मग त्याच्यासाठी आमची दुस्ती झाली. म्हणून ती दुस्ती होत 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 राजकारणात झालो प्रवेश. आता मग त्यांच्यासोबत राहून आपलं राजकारण करतोय. बीजेपी जिल्हा उपाध्यक्ष आहे आता.
बर बर
छोटे मोठे आपले कामं असतात, करून घेतोय पोरांकडून व्यवस्थित. 30 ऑक्टोबरला आम्ही मोठं मैदान भरवतो.
बर बर
हे आपले सादिक पटेल असतात, आमचे जोडीदार आहेत, ते करतात आम्हाला मदत आणि मग ते आम्हाला मदत करतात, समजा कुस्त्या हे जोडून देतात आणि त्याच्यामुळे आमचं मोठं मैदान यशस्वी होतं.
तर काही पहलवानांचं खासियत असते की एखादा पहलवान मॅटवर चांगला असतो तर एखादा मातीतल्या कुस्तीमध्ये असतो. काही काही असे पहलवान आहेत की स्पर्धेमध्ये खूप चांगले, परंतु मैदानी कुस्तीत थोडं त्यांना जसं मॅटवर परफॉर्मन्स चांगला आहे तसं मातीमध्ये नसतो. परंतु अपसर तात्या जाधव यांचं दोन्हीकडे पण चांगले, कारण स्पर्धेत आणि मैदानी पण. वस्ताद, ते दोन्ही कसं तुम्ही मॅनेज करताय? कारण की बघतोय आपण तुमच्या कुस्त्यात या ठिकाणी बरेचसे फोटो आहेत, दोन्हीकडे चांगलं होतं.
ते काय झालं की एक वेळेस मी मातीतनं महाराष्ट्र चॅम्पियन झालो. आणि मग पोरं मला म्हणायचे की आयला तुला मॅटवर कुस्तीच खेळायची नाही. मग पंढरपूरला सामने होते, आम्ही जिल्हा चाचणीला गेलो. आमचे जोडीदार अतुल पाटील होते, ते म्हणले मी मातीतनं खेळतो, तू मॅटवरून खेळ. मी म्हणलं राव मला सराव नाही, कधी मॅटवर पाय ठेवला नाही आणि मी कसं खेळणार? कास्टम घातला नाही, कधी बूट घातला नाही. नाही नाही, तुझ्या अंगातलं भरपूर ताण आहे म्हणले, तू समजायला हरवशील. आणि मग मी दिलं नाव, तिथे जिल्ह्यालाच कुस्ती आल्या 9.
9 कुस्ती आल्या.
9 कुस्ती आल्या जिल्ह्यालाच. संधी चित मारले का तर माझी प्रॅक्टिस भरपूर होती, लढत मोठी होती, संधी चित मारली. मग इंदापूरला त्या टायमाला सय्यद चाऊस महाराष्ट्र केसरी झाले. त्या टायमाला मग मी उतरलो मॅटून, तिथे 10-11 कुस्त्या आल्या. मग आता हे फोटो तर तुम्ही बघितलेच. मी कधी कास्टम घातला नव्हता, कधी मॅट घातला नव्हता, असं पाय ठेवला तर पाय घसरायचा, पण माझी प्रॅक्टिस एवढी होती त्यामुळे समदे बायफलचितच मारले. संदीप वाळकुंजे हा चांगले पैलवान होते.
बरोबर.
ती म्हणायची मॅटून तुला हरवू द्या. मी म्हणलं सलाम दिल्यावर बघू, ज्याची प्रॅक्टिस भरपूर असेल तो सरस गाण पडणार आहे. माझी प्रॅक्टिस तगडी असल्यामुळं मी त्यांना हरवलं.
6 मिनिटाच्या कुस्तीत मी 2 वेळा चित मारलं, पण ते 5 सेकंद दाबून धरते, त्याच्यामुळे ती पलटत होते.
तिथेच महाराष्ट्र चॅम्पियन झाला का?
हो, इंदापूरला.
इंदापूरला 2000 पाचला.
पाचला.
आणि दुसरं?
2002ला एकदा.
2002ला ते मातीतनं झाला.
मातीतनं जा.
त्यावेळेस फायनलची कुस्ती कोणासोबत होती?
कडव चोपडे म्हणजे औरंगाबादची.
बरं, आणि 2005ला फायनलची कुस्ती?
संदीप बाळकुंजी.
बर, आता जिल्हा निवड चाचणी म्हणजे तुमची सोलापूरचा जिल्हा म्हणजे मिनी महाराष्ट्र केसरीच, कारण इथला जो पहलवान आहे ते पुढे 100% सरासरी तो महाराष्ट्र चॅम्पियन होतो इथनं जर निवड झालं तर. आता 9 कुस्त्या काढणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर असं वाटत होतं का तुम्हाला, आपण इथल्या कुस्त्या करतोय म्हणजे तिथं काय आपल्यासाठी जड काय जाणार नाही, आणि तसं गेलं पण नसेल कदाचित?
नाही, माझा लगातार एक 5-4 वर्ष नंबर महाराष्ट्र चॅम्पियन बसलो असतो मी. पण मला सामन्याला जायला 2 वर्ष उशीर झाला, का तर आम्हाला त्यातली माहितीच नव्हती, जिल्हा चाचणी कुठं होती माहित नव्हती आणि ती पेपरला यायचं, वाचायचं, त्याच्यामुळे 2 वर्ष ती फेल गेली. आणि एक वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन झाल्यानंतर पुन्हा 2 वेळेस माझे असे फेल गेले की कोणतरी सांगायचं की आता झालाय आणि पुन्हा कशाला खेळायचं, असे माझे फेल गेले. आणि जेवढे मी पोरं हरवले का, माझी प्रॅक्टिस एवढी मजबूत होती ती जोडीत पोरं सुद्धा वाटत नव्हती माझ्या गटात खेळल्यावर. मी सहज पोरं काढून टाकायचो मी.
ओपन साठी खेळला नाहीत कधी आपण?
खेळलो ना, ओपनला फक्त महाराष्ट्र केसरीला खेळलो नाही, बाहेर भगवंत केसरीला खेळलो.
बरोबर.
सोलापूर महापौरला खेळलो, नगर महापौरला खेळलो, कोल्हापूर महापौरला खेळलो, लातूर केसरी झालो आणि आपले त्रिमूर्ती महापौरला एकदा फायनलला आलो. तिथं मी अभिमन्यू यादव हिंद केसरी हरवला.
तो अभिमन्यू यादव म्हणजे हैदराबादचा?
हा, त्याला हरवलं. दिल्लीचे विजय कुमार, विजय दिल्ली म्हणून एक पैलवान होते हिंद केसरी, त्यांना हरवलं. असे मोठे मोठे पैलवान हरवले. दिलीप सिंग गाडेवाल्याला हरवलं.
बर बर
तात्या पडोळ हरवलं, त्या सुनील आटकळेला हरवलं. असे समजे मोठे तगडे तगडे पैलवान हरवून एकदा असलम काजीन मी फायनलला आलतो. त्रिमूर्ती महापौर.
त्रिमूर्ती.
महापौरला आलतो दोघं फायनल. अखिल भारतीय सामना असतात ना ते.
काय झालं त्या कुस्तीत?
फायनलला मला हरवलं त्यांनी. त्यातली आपल्याला आयडिया नव्हती ना ती महाग सरायची फायनल.
आता तात्यांबद्दल सांगायचं झालं तर जे की मातब्बर चर्चेतील पहलवान होते त्यांच्यावर त्यांनी विजय मिळवलेले आहे. बरेचसे टॉपचे पहलवान आहेत त्यांच्याबरोबर त्यांच्या कुस्त्या झाले. पण थोडं जे मला सांगा की बाबा जे की आता चर्चेतील होते पहलवान, त्यावेळी तुमची त्यांची हवा होती, कोणकोणते पहलवान आहेत?
मी असलम काजीला पाडलं केममध्ये.
आणि
खुर्दाला पाडलं.
नितीन खोर.
हा, सराटीमध्ये. मग ती गुंड्यामध्ये त्याला.
हा, बोला, बोला, नितीन.
हनम्या खुर्दाला पाडलं वाकावमध्ये, शिवाजी सावताज गावात. आणि त्यांच्या वेळेत 11-11 वेळा माझे कुस्त्या झाल्यात. कांता तरंगे एक चांगला पैलवान होता शाहूपूर.
कर्नाटक केसरी.
हा, कांता तरंग्याला पाडलं मगराज लिमगावमध्ये. राव आपण मैदान भरलं होतं, तिथं कांता तरंग्याला पाडलं. कांता जाधवला जीवरमध्ये पाडलं इथं. कांता जाधव बी चांगले पैलवान होते व्याळीचे.
त्यांचे परत तुमच्या अशा कुस्त्या कधी झाल्या का? काही एकदाच झाली परत परत झाल्या असतील?
नाही नाही 10-10, 11 वेळा झाली.
त्यावेळेस म्हणजे इकडे तिकडे कुस्त्या होत
हा, जीवन बिराजदाराची माझी 9-10 वेळा कुस्ती झाली.
बर बर
जीवन बिराजदार त्या टायमाला आम्ही चांगले होते.
चांगले चांगलं.
खुर्दाबर 11 वेळा झाली. अतुल पाटलाबरोबर माझी कमीत कमी 12-13 वेळा झाली.
बर बर
असलम काजी बरं 7-8 वेळा झाली.
चंद्रहार पाटलावर कधी?
चंद्रा पाटलाबर एकदा झाली 32 शिराळा.
काय झालं कुस्तीला?
सुटली होती.
अशा मातब्बर पलवानासोबत कुस्त्या झाल्या आणि सांगायचं झालं तर आज त्यांची स्वतःची तालीम पण त्यांनी चालू केलेली आहे. कुठपर्यंत आलं तालमीचं बांधकाम?
तालमीचं बांधकाम प्लास्टर पूर्ण झालंय, संडास बाथरूम झालेत, मातीचा हाऊस झालाय, मॅटचा हॉल झालाय. आता फक्त वरचं शेड राहिलेला आहे. मंगल कार्यालयासारखा आपल्याला हॉल बांधायचा आहे मोठा, ते राहिलेला आहे तेवढा.
आणि तुम्ही कुस्ती क्षेत्रात कसं आलात? म्हणजे वडील वगैरे चुलतं काय आधी पलवान?
हा, आमचे चुलते एक मोठे पैलवान होते, त्यांची मास्टर चंदीगिरांबर कुस्ती झाली बेळगावला.
नाव काय तुझं?
संभाजी जाधव. संभाजी जाधव, त्यांचं 125 किलो वजन होतं. मास्टर चंदीगिरांबर त्यांची कुस्ती झाली. मोठे पैलवान होते. त्याच्यानंतर आमच्यात एक सोपा बळी माने म्हणून होते मामा आमचे, ऑल इंडिया चॅम्पियन झाले. पुन्हा सोपान माने, ते बी दोन दोन वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन झाले. चांगले पैलवान होते बिराजदार मामाच्या टायमिंगला. त्याच्यानंतर माझे वडील चांगले पैलवान होते. दुसरे दोन तीन चुलत भाऊ आमचे दत्तू जाधव म्हणून, ती चांगले मोठे पैलवान होते आणि भीमराव जाधव म्हणून मोठे पैलवान होते. असे आमच्या घरात पण आमचे वस्ताद होते, भारत वस्ताद होते, चांगले पैलवान.
वारसा आहे म्हणा पलवानकीचा.
त्यांच्यासोबत सिकंदर राणा जाधव म्हणून होते, ते बी चांगले पैलवान होते. शाळेतनं ते बी नॅशनल झाले होते. असे बरेचसे पैलवान. पुन्हा आमचं विकी जाधव उपमहाराष्ट्र केसरी झालं, ते आमचं पुतण्याचं आहे. त्याच्यानंतर एक अनिल जाधव, ते बी महाराष्ट्र चॅम्पियन आहे, ते बी पुतण्याचं आहे.
आपला अनिल जाधव कुर्डवाडीला राहतो तेच हा?
असे मग आता गणेश आहे, पुन्हा किरण जाधव एक चांगला आहे आता शावाकडे आहे ते. असे भरपूर पोरं आहेत आणि टप्पे प्रेम आहे, प्रेम जाधव आहे.
तुमची मुलं पण पहलवानकीत आहेत का?
हा, पोरं साधिक वस्तादकडेच होते आमच्या शाहाकडे पोरं. आता आलेत. आपले तालमीचं जात कसं कसं होतं बघून 4 महिने जातात, 2 महिने येत राहतात, असे तर चालू आहे.
वसा दादा, त्यावेळेस तुमच्या वेळेसची पहलवानकीची परिस्थिती काय एवढी सदन नाही. आता सगळं मिळतंय मुलांना, पण तुमची परिस्थिती काय होती त्यावेळेस?
आता आमची परिस्थिती, आम्ही 2.5 वर्षाचा असताना आमचे वडील वारले. मग तसे आम्हाला दोन आई आहेत, एक मोठी आई आहे आणि एक बारकी आहे. मग मला दोन्ही आई वेळोवेळी सांगायच्या, जसं मी मोठा होईन तसं. मी कामाला होतो लोकांची म्हशी राखाय होतो. मग माझ्या आई सांगायचे की हो, तुझं अफसर नाव का पडलं?
की बाबा तुझ्या वडिलाची आणि पुळूजला पैलवान होते अफसर शेख म्हणून, ह्यांची कुस्ती झाली होती.
हा हा बरोबर.
मग ती माझे वडील माझ्या आईला म्हणले होते, मला जर पोरगा झाला तर मी पोरगा त्या अफसर शेख सारखा करीन. मग त्यांची कुस्ती झाल्यामुळं मग ती मी मला पोरं चिडवायचे ना लहान असताना की नाव घेऊन माझं अफसर अफसर म्हणून, मुसलमानागत नाव आहे. मग मी आईला विचारायचो, आई तू असं का नाव ठेवलं माझं? अरे आम्ही नाही ठेवलं, तुझ्या वडिलांनी ठेवलं, तुझ्या वडिलांना तुला मोठा पैलवान करायचा होता. मग तीच माझ्या डोक्यात होतं की बाबा आपल्या वडिलांनी जिथं असताना आईला शब्द दिलता की बाबा मी माझा पोरगा अफसर पैलवान सारखा करीन, आणि मी त्याच्यामुळं कुस्ती मेहनतीची कधीच टाळाटाळ केली नाही. आणि शेवटी एक दिवस असा वेळ आला की अफसर शेख पैलवानच्या पोराची आणि माझीच कुस्ती आली, आसिफ शेखची, जीवरमध्ये. मी हरवलं त्यांना आणि त्यांना सांगितलं पुन्हा की बाबा तुमच्या वडिलामुळं माझं नाव पडलं.
आणि विषय म्हणजे काय, मलाही सर प्रश्न पडत होता. मागच्या वेळी तुमच्या मैदानाला आलेलो मी, अफसर तात्या जाधव म्हणल्यावर आणि मग नाव यांचं अफसर कसं काय व्हावं?
हा हा हा
कारण त्या पलवानाला ओळखत होतो आम्ही अफसर शेख. तर त्यावेळेस पण माझ्या प्रश्नाचं नाव असं कसं वेगळं, तर आज तुमच्या माध्यमातून कळालं की तुमचं नाव अफसर का ठेवण्यात आलेलं आहे.
का ठेवलं का? म्हणजे मी माझ्या आईच्या पोटात असतानाच आमच्या वडिलांनी नाव ठेवलं होतं किंवा पोरगा जर झाला तर अफसर म्हणून ठेवीन, पोरगी जर झाली तर अप्सरा म्हणून ठेवीन.
असं दादा, प्रत्येक गोष्टी मागं, पलवाना मागं कोणा कोणाचा आशीर्वाद असते, मार्गदर्शन असते. आज तुम्ही एवढं मोठं पलवान झाला, त्याच्या मागं काय कोणाचं मार्गदर्शन, आशीर्वाद काय?
होते की आमच्या आता वस्ताद होते, भारत वस्ताद, ते लक्ष देत होते. पण आमचे कोळेकर वस्ताद होते. कोळेकर वस्ताद मला वेळोवेळी उठवायचे. ते आमच्या वडिलांनी त्यांना लढवलं होतं, त्याच्यामुळे ती त्यांना जाण होती. ती मला सांगायची, हो तू माझ्या वस्ताचा पोरगा आहे, तू अशाची मेहनत केली पाहिजे. पुन्हा आमचे दुसरे एक भाऊ होते, नवनाथ भाऊ म्हणून, ते बी वेळोवेळी तालीम द्यायचे, आमची प्रॅक्टिस घ्यायची. मग दुसरे आमचे भाऊ होते एक बाळूभाऊ म्हणून, ती वेळोवेळी मैदानावर बाहेर न्यायचे. मी कुस्त्या करायचो. मी महाराष्ट्र चॅम्पियन होता, मला कोणी जोडदार बी नव्हतं, मला लिहिता बी येत नाही आणि वाचता बी येत नाही. तर ते बाळूभाऊ मला इथनं घेऊन गेले तिथं आणि तिथं मी गेल्यावर सामने बघितले आणि मग माझा तिथं महाराष्ट्र चॅम्पियन झालो. तिथनं जाताना असं ठरलं होतं की तू पहिल्या राऊंडलाच निघशील. मी म्हणलं कुस्त्या तरी बघायला भेटत्यान म्हणून गेलो आम्ही. आणि ते कुस्त्या बघत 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 इतकी माझ्यात तयार ऊर्जा झाली की मी ती समधीच पहिलवान बाय फॉलचीत मारली की 9-10 कुस्त्या आलते मला. 9-10 कुस्त्यात फक्त एक पॉइंट ती बी माझ्या चुकीने गेला होता, माझ्या घेतला होता पुढच्या पैलवांनी. आता समधी मी चित मारले होते पैलवान.
प्रॅक्टिस कसं असायचं?
प्रॅक्टिस भरपूर असायची. मी हौदात उतारलो तर 5-6 पोरं वडून काढल्याशिवाय बाहेर येत नव्हतो. वर आलो की 500 सपाटी नॉनस्टॉप एका दमात हाणायचो.
कुठल्या तालमीत असायचं?
हिथंच गावात आपल्या.
दुसरी तालीमच बदल?
तालीमच नाही.
बरं, आता एखादा पहलवान चांगलं झाल्यानंतर पुढे कुठल्या तरी शहरात चांगल्या तालमीत जातोय, मोठी जोड व्हावी, लढतीला चांगले पहलवान मिळावे म्हणून. पण तुम्ही असं कुठे गेलाय का बाहेर वगैरे काय?
मी कुठंच गेलो नाही. मी नंतर का गेलो की हिथं राहून माझ्या कुस्त्या पडत नव्हत्या. त्याच्यासाठी थोडे दिवस एक 2-3 वर्ष अकलूजला राहिलो आणि एक 2-1 वर्ष शाहूकडे कोल्हापूरला गेलो. आणि एक महिना दोन एक महिना असं शाहूपुरीला होतो. का तर आपल्या भागात कुस्त्या लागत नव्हते पैशावर त्या भागात.
तसं कोल्हापूर वातावरणाच्या बाबतीत चांगलं आहे. तिकडं असं वजन वाढलेलं का इकडून तिकडे गेल्यानंतर कोल्हापूर?
नाही, माझं वजनच वाढलं नाही. मी हिथनं कोल्हापूरला गेल्यावर मी जास्त प्रॅक्टिस करायचो.
काही दिवस सारंग सरांचं पण मार्गदर्शन तुम्हाला मिळालं, त्यांच्या तालमीत होतात असं कळालं.
होतो. मी पहिल्या दिवशी गेलतो ते एक दिवस मला तिथं मॅटवर त्यांनी खेळून बी दिलं नाही.
का बरं, काय काय?
काय म्हणले, कुठला पैलवान आहे, काय तुझी कसली जोड आहे काय. मग मी म्हणलं, मग मला लढत करून द्या कोणासोबत तरी, मग तुम्हाला समजन. 2 दिवस असाच आलो. तिसऱ्या दिवशी मला टायटी नव्हती, मग टायटी घेऊन गेलो, ती टायटी घालून खेळायला लावायची. मग नेमके अमोल दादा महाराष्ट्र केसरी पैलवान होते तिथं, बुचुडे पैलवान.
अमोल बुचडे, हा.
मग त्यांच्या संगच माझी एक पकड लावली. 6 मिनिट अशी कुस्ती केली मी त्यांच्यासोबत. अशी कुस्ती सोबत केली की त्यांना उठून उभं राहता येईना. इतकी अमोलदादांबरोबर पकड केली जाम.
सारंग सर होते का मग काय?
हा, होते ना. सर होते, नितीन खुर्द होते, सचिन खुर्द होते, काजी पैलवान होते.
ते तिथे मॅटवर प्रॅक्टिसला यायचे गंगा?
हा, समजायचे. काजी पैलवान यायचे, सचिन खोत होते. तर अशी 6च मिनिट आमच्याकडे टायमिंग मध्ये कुस्ती लावली. त्यांनी एक भारंदाज मारला मला, पण लय कुस्ती केली, मग त्यांना उठून उभं राहता येईना इतकं तर.
तेव्हा महाराष्ट्र केसरी झालं का पण?
नव्हते झाले. मग तिथनं पुढे महाराष्ट्र केसरी झाली ती. पण चांगले तगडे होते त्यावेळेस.
ते म्हणजे तुम्हाला कायम लक्षात राहिले असेल ती गोष्ट.
हा, त्यांच्या लक्षात राहील अशी कुस्ती केली मी.
वस्तादांना माहित असेल हा. आता हे व्हिडिओ बघत असतील तर कदाचित
सारंग सरांनी पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच मला बोलून घेतलं, अरे कुठं होता इतके दिवस तू?
हो.
मग नेमकं मुन्ना शेख पैलवान बी आलते तिथं. मग मुन्ना शेख पैलवान म्हणले, नाही नाही, हे चांगला पैलवान आहे, आपल्या ह्या भागात फिरत नसल्यामुळं तुम्हाला माहित नाही म्हणून.
अशा काही गोष्टी असतात की आठवणीत राहतात कायमस्वरूपी.
मी शाहूपुरीला गेलतो तालमीत, तेव्हा मला पिठी ठेवाय बी जागा दिली नव्हती.
बर बर
मग माझी दुपारचे 3 वाजता लढत करायला उतरलो. मी नॉनस्टॉप एकाच दमात विशाल देवकर आणि ते रणजित आणि सुजित दोन भाऊ होते जुळे, ही दोन, बंडा मोडळे, पुन्हा ते शेवाळे, हनुमा शेवाळे असे 5 पैलवान ओढून काढले होते एका दमातच. 5 पैलवान ओढून काढले की मला पिटी ठेवायची जागा दिली त्यांनी.
आहे चांगला पहलवान.
हा, चांगला पैलवान आहे म्हणून.
त्यावेळेस किती मुलं होते? लय मुलं असायचे का तालमीत?
लय मुलं.
जागा नसायची.
आमच्या गावात तालमीत 115 मुलं होते त्या टायमाला. शाहूपुरीत तर 200 मुलं असते, 150-200 त्या टायमाला.
वस्ताद कोण होते शाहूपुरीला त्यावेळेस?
त्या टायमाला नागराळे होते, अशोक नागराळे. आणि ते कोच होते बाबू सोनार तिथं. आणि त्या टायमाला बालूभाई वस्ताद होते शाहूकडेला आणि महेंद्र देवकोते, चंदू काळे, मारुती माळी, आसिफ शेख ही पोरं पकडीला होते आम्ही.
वस्ताद, आता तुमचा खूप अनुभव आहे आणि कित्येक वर्षे, कित्येक पिढी ही तुमची घराणं आहे, जाधव परिवार कुस्ती क्षेत्रात आहे. आता बरेचसे नवीन मुलं पण तुमचे प्रॅक्टिस करतात, तुमच्या तालमीत पण आहेत. या नवीन पिढीला संदेश काय असणार?
नवीन पिढीचं काय झालंय, मेहनत म्हणजे प्रॅक्टिस एका दमात कोणच मारित नाही. असे ठेपे मारतात 50चे, 20चे, 30. मी 1500 सपाटे नॉनस्टॉप मारायचो.
कंटिन्यू.
कंटिन्यू एका दमात 2000 बैठक. समाधान गोडके, मी शाहूकडेत गेलो तेव्हा लहान होता, मासंग बैठक हाना यायचा. तेव्हा चंदू काळे आणि महेंद्र देवकते हे थोडे सिनियर होते आम्हाला. त्यांनी माझी मेहनत बघितली. 2000 बैठक एका दमात हाणायचो नॉनस्टॉप आणि 1500 सपाटी एका दमात हाणायचो.
अरे बाप. खुराक असायचा का हो? एवढं मेहनत करताय त्यावेळेस?
खुराक काय तेव्हा असं आधीच ही आपली तुपातली भाजी, शिरा आणि हो, मेहनत करायचो आम्ही तेवढी.
पण एवढं मेहनत व्हायची काय?
का तर समधीच तेवढी प्रॅक्टिस करत होते. मी हौदात उतरलो की एका नॉनस्टॉप 5 वेळा हौद खांदायचो. न खोरं खाली टेकवता एका दमात 5-6 वेळा हौद खांदायचो.
पण एवढी प्रचंड मेहनत, आज तुम्ही आकडा जरी बघितलं 1,500-2,000 म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. पण एवढे हे करताना शरीर त्रास होत होता, म्हणजे दुखत होत असणार.
नाहीच ना, काय एकदा सराव ही सराव, सवय पडली त्या टायमिंगला तेवढा व्यायाम करावाच लागतो. शरीराला आरामच पडत नाही मग.
बऱ्याचशा गोष्टी आहेत ते की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेला आहे. तर मुलाखत कशी वाटली हे नक्की सांगा. पाणी त्याला काय कुठली व्यवस्था?
2 बोर आहे त्याला.
बर बर.
2 बोरचं पाणी.
खोली किती आहे काय? खोल आहे ते?
भरपूर खोल आहे ते. इथनं रोड जवळ आहे हायवे.
बाहेर ना अशा पद्धतीनं दिसतंय. ही एंट्री म्हणा.
हा हो, येईन मी हिकून त्यांना, त्याच्यामुळे हिकून आण म्हणलो.
आणि इथं मातीचा आखाडा, तिकडे हौदा.
हा, ही मॅटचा हॉल आहे पूर्ण.
हे पूर्ण एवढं मोठं?
हा, 2 मॅट बसताना असा हॉल आहे. आणि इथे राहायची सोय करायची पोरांना. ही मातीचा हौद आहे इथं आणि त्याच्या पलीकड संडास आहे.
बाथरूम, टॉयलेट वगैरे ते साईडला. हा जो मातीचा हौदा आहे इकडे मॅट असणार आहे.
तिथे एक रूम काढणार आहे कोच.